बच्चू भाऊ, तुम्हाला सांगतो, मी आंदोलनात एवढं सक्रिय होतो, मायावर एवढे त्यानं आता तुम्हाला सांगतो, काल एका दमान मला दोन नोटीस पाठवले. एक माया जुने पुराणे पुऱ्या केसेस काढल्या, पुरे एका कागदावर, आणि तिच्याही काढल्या नागपूरच्या, पुरे एका कागदावर लिहिल्या आणि पन्नास हजार रुपयाचा बॉन्ड लिहून द्या म्हणे. तुम्ही तुम्ही कायदा व सुव्यवस्था बिघडवता. च्या बहीण माय म्हणलं, मी लोकायले संविधान समजून सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजून सांगतो. हा बरोबर आंदोलनात असलो का नोटीस येते मला, तोपर्यंत एक नोटीस नाही येत. आता म्या घर बांधलं, म्या परमिशन घेतली आहे, मी लायब्ररीसाठी एक हॉल जास्त काढला तर मला नगर परिषदनं नोटीस पाठवला. अरे च्या माय, मी गेलो काल शिवपाशी, शिवले म्हणलं माय घर पाडा. बहीण माय पाडलं तर मी काय मागं हटतो काजी म्हणलं. म्हणलं मी एक यादी आणून देतो वर्धेतली, तेवढे घरं पाडा लागल. मग म्हणे साल, आणि म्हणलं पालकमंत्री पंकज भोयरचं कॉलेज बिना परवानगीचं आहे म्हणलं, मायापाशी I T I दाखवला. अरे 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 साल म्हणे, चुपचापच राहिला, बोललाच नाही. म्हणलं आता घेणं, आता पाड त्याचं कॉलेज. पण त्यानं रुपया बी नाही भरलाय, बिना परवानगीनं कॉलेज बांधलाय सहा मजली मोठं. मग माया म्हणजे ते आता बोलायला लावते साले, माया लिचुंडा घेतल्यावर मले, लिचुंडा समजते का तुम्हाला? चिमटा चिमटा. ठीक. आता मले ते साले चिल्लर हलक्यात घेते, मी सोडीन का त्याले? आ तुम्ही माया वाटी नका जाऊ, ठीक आहे, मी तुमच्या नाही जात. आता तुमचे काय बेरे बंदे धंदे बाहेर काढले तर माझ्यापाशी I T I आहे, म्हणजे असं काही बा कोण सांगितलं म्हणून आहे, ठीक आहे, डायरेक्ट I T आयच दाखवला. तर म्हणून त्याला सांगणं आहे का तुम्ही बरोबर राहा, मायापेक्षा तुम्ही जास्त खाल्ले आहे, म्हणजे मी खाल्ले नाही आहे, मी माया <laughs> मी मा नाही तर पुन्हा हे व्हायरल करल. <laughs> म्या मायाच जागेवर घर बांधला एक मजला जास्त पोराच्या लायब्ररीसाठी. हो नाही ते काय धरलं तेवढंच कट करून चाले, काहीच सांगता येत नाही. हो बा, नाही तर एक रुपयाचा डाग नाही आपल्यावर, कोणी काही म्हणा म्हणू नाही शकत महाराष्ट्रात. तर हे जेव्हा तुम्ही आक्रमक होता तर तुमच्यावर असे एलिगेशन येईन, तुम्हाला तुमचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न करत. आणि इथं जेवढे लोक बसले आहेत त्याच्यावर अशाच, ठीक आहे, अटॅकिंग पॉवरमध्ये प्रशासन असते, वरून आदेश येते, प्रशासन आपल्याला नोटीस देते, ठीक आहे, आणि असं प्रत्येकाचंच आहे, ठीक आहे. हे काही लढाई साधी गोष्ट नाही आहे, हे इंग्रजाईपेक्षाही बदतर आहे, ठीक आहे. आणि म्हणून यायले आता समोरच्या जिल्हा परिषद पंचायत समितीत दाखवा लागन आपल्याला का हे त्याची अवकात का आहे.